स्थानिकांच्या न्याय हक्कासाठी खेड शिवसेना आक्रमक, कोका कोला कंपनीचे काम पाडले बंद. स्थानिकांच्या न्याय हक्कासाठी खेड शिवसेना आक्रमक झाली असून खेड येथील लवेल अजगणी येथील कोका कोला कंपनीचे काम अखेर शिवसेनेने आक्रमक होत बंद केले आहे. नोकरीसाठी स्थानिक भूमिपुत्रांवर अन्याय होत असून परप्रांतीयांना संधी दिली जात असल्याने खेड शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आहे. आज शिवसेनेचे माजी जिल्हा परिषदेचे बांधकाम व आरोग्य सभापती व खेडचे माजी सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिकांनी थेट कंपनीमध्ये शिरकाव करत परप्रांतीय कर्मचारी बाहेर काढून कोका कोला कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवरती धरले. जोपर्यंत स्थानिकांना नोकरीत प्राधान्य व स्थानिक बेरोजगाराला रोजगार देत नाही व आमच्या मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत कंपनीचे काम बंद करण्याचा इशारा शिवसेनेने दिला आहे. शेवटी कोका कोला कंपनीने वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक होईपर्यंत कोका कोला कंपनीचे सर्व काम बंद करीत आहोत असं सांगितल्यानंतर तुर्तास शिवसेनेने आंदोलन स्थगित केले आहे. मात्र 2 दिवसांत कोका कोला कंपनीने बैठक घेऊन आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर शिवसैनिक घेऊन पुन्हा कंपनीत घुसू, हा इशारा शिवसेनेचे स्थानिक नेते अण्णा कदम यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख अरविंद चव्हाण, सचिन धाडवे, चंद्रकांत चाळके, राजेंद्र आमरे, सूरज रेवले, मिलिंद काते, जीवन आमरे, विशाल घोसाळकर, सचिन आमरे, सचिन काते, अनुराग उतेकर यांसह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेना जिंदाबाद! शिवसेना जिंदाबाद! रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही, तिघे आराम करे साले तिघे पण. आता मला इकडं आवडतं, चांगले माणसं आवडतात, तिघे आराम करे साले.
मैनेजर साहब, उस कौन वाले ने काम बंद नहीं किया?
सर, बंद कर देगा 15-20 मिनट.
नहीं, ये देखो.
100% बंद होगा अन्ना, काम नहीं बंद होगा ना, मेरे को इधर ही मारने का.
फोन करो.
मैं 100% बोलता हूँ, काम बंद होगा. नहीं, बंद करने को टाइम लगेगा.
हे बघा, आता आपण त्या मालकाजवळ चर्चा केली, मालकाचा फोन झाला, त्यानंतर भाईंना मालकाने सांगितलं मला की मी उद्या इथे येणार, उद्या सगळी इथली माहिती घेणार, परवा जाऊन भाईंना सांगणार. त्याप्रमाणे भाईंना पण सांगितलं आहे मी. भाई बोलले ठीक आहे, पण तोपर्यंत ही कंपनी बंद राहणार. आपण इथून बाहेर पडायचं, इथून सगळ्यांनी आता बाहेर पडताना आपण सगळ्यांनी इथे एक 4-5 लोक थांबतील, परत ते कंपनी चालू करू शकतील एका दिवस. आणि उद्या जर तो हिमांशू येणार असेल आणि त्यांनी जर उद्या आपल्याकडे वेगळा निर्णय दिला तर आपण सगळे 4-5 लोक घेऊन इथे येऊ आपण, बरोबर? आपण सगळे लोक सगळे आलेत, सगळ्यांना मी धन्यवाद देतो. अशा प्रकारे बघा, भूमिपुत्रावर अन्याय होते तेव्हा आपण सगळे एकत्र आले पाहिजे. ही शिवसेनेची बाळासाहेबांची भूमिका आहे आणि त्या भूमिकेच्या मार्फत आपण इकडे आलेलो आहोत. आपण कोणावरती इथे आपण काही मारझोड करायला इथे आलो नव्हतो, आपण फक्त न्याय मागायला आलो होतो. तो न्याय जर नाही मिळाला तर आपण आपल्या पद्धतीने, शिवसेनेच्या पद्धतीने आपण न्याय मागू आपण.
शिवसेना जिंदाबाद!
शिवसेना जिंदाबाद. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.